नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप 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 स्वागत. मस्त असा पावसाळी वातावरण आहे आणि त्यात वडे आणि भजी खायचे असतील तर सगळ्यांना नक्कीच आवडतील. तर आज आपण बनवणार आहोत मिरचीचे भजी. बनवायला अगदी सोपे आहेत, पटकन होतात आणि बाहेर मिळतात तसे एकदम कुरकुरीत आपण घरीही बनवू शकतो. जेवणामध्ये सुकी भाजी नसेल तर ह्या मिरच्या जर असतील तर नक्कीच एक चपाती जास्त जाईल. पाहूनच इथे मिरच्या मला कुरकुरीत जाणवत आहेत, तोंडाला पाणी देखील सुटलेलं आहे. तर वेळ न घालवता आपण कमीत कमी साहित्यात कमी वेळात आपण एकदम चवदार मिरची भजी बनवायला सुरुवात करूयात. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर इथे बघा, मी अशा प्रकारच्या 4 मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्यातील अगदी आपल्याला सगळे बी काढून घ्यायचे. तर बघा, अशा प्रकारे मी मधून काप मारलेले आहेत, 2 भाग केलेले आहेत. म्हणजे जसं की पाठच्या बाजूनी कापलेलं नाही आहे, तर वरच्या बाजूनीच फक्त कट करून त्याच्या आतमधील सगळ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. जास्त बिया असतील तर आपल्याला तिखटपणा जाणवेल, त्याच्यामुळे आपण बिया काढून टाकायच्या, म्हणजे खायलाही चवदार लागतात आणि तिखटही नाही लागत. पूर्णपणे मिरच्या आपण खाऊ शकतो. तर बघा इथे बघा आपल्याला पीठ बनवण्यासाठी लागणार आहे 1 वाटी बेसन, 1 चम्मच तांदळाचं पीठ, अर्धा चम्मच मीठ घेतलेलं आहे, ओवा चुरून घातलेला आहे, हळद घेतलेली आहे, हळद अर्धा चम्मच घातलेली आहे. आणि इथे मी थोडंसं 3 चम्मच इतपत तेल कडकडीत गरम करून घेतलं होतं, तेही त्याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि आपल्याला लागेल तसं पाणी घालून चांगलं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आणि नंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि असं दाटसर थोडंसं ठेवायचं आहे, जास्त पातळ आपल्याला बनवायचं नाही आहे, सैलसर असावं पीठ. तर बघा इथे मिरची कशी पकडायची मी दाखवते. आतमध्ये जे काप केलेलं आहे आपण त्याच्यामध्ये आपली बोटं घालायचे, चारही बोटं आतमध्ये घालायचे आणि अशा प्रकारे मिरची पकडायची आहे. आणि बघू शकता डीप करून आपल्याला पिठामध्ये पूर्ण सगळीकडे पीठ लागलं पाहिजे आणि आपल्याला अशा प्रकारे भजी सोडून घ्यायचे आहेत. तेल कडकडीत गरम करूनच घेतलेलं होतं आणि आपल्याला पीठ आपण भिजवायला चालू केलं होतं. तर बघू शकता इथे मी सोडा घातलेला नाहीये, तरीही आपले भजी एकदम कुरकुरीत छान बनलेले आहेत.
अगदी बघता क्षणीच तोंडाला पाणी सुटतंय. तर बघा, दुसरंही मी तुम्हाला हे दाखवते एक मिरची. तर अशाच प्रकारे दुसरीही अगदी आतमध्ये बोटं टाकायची आहेत आणि अंगठ्यानी पकडून अगदी मस्त सगळीकडे पीठ लावून घेऊन भजी तळून घ्यायचे आहेत. नक्की तुम्ही हे मिरचीची भजी ट्राय करा आणि अगदी कमीत कमी वेळात भाजी नसेल तर अशा वेळी खायला आपल्याला खूप छान आहेत, चवदार लागतात. आणि अजूनही चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. त्याच्या पुढील बेल बटनवरती प्रेस करा, सगळ्यात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. लाईक शेअर करायला विसरू नका.